अक्कलकोट तालुक्यातील करजगीच्या श्री बसवराज माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेमध्ये नुकताच क्रीडा सप्ताह उत्साहात संपन्न झाला. या क्रीडा सप्ताहात विद्यार्थ्यांनी विविध खेळात आपले नैपुण्य दाखवले. हायस्कूल विद्यार्थी संघ आणि कॉलेज विद्यार्थी संघ यांच्यातील क्रिकेट सामना रोमहर्षक होऊन टाय झाला. अरुण माळगे, अनस बागवान, इरफान या खेळाडूंनी क्रिकेट सामन्यात चमकदार कामगिरी केली. क्रीडा सप्ताहानिमित्त फूड फेस्टिवलचेही आयोजन करण्यात आले होते. बालगोपाळांनी बनवलेल्या खाद्यपदार्थांचा सर्वांनी आस्वाद घेतला. या कार्यक्रमात शिक्षक, शिक्षकेतर वृंद, विद्यार्थी व पालकवर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या उपक्रमाचे ग्रामस्थांनी कौतुक केले. या दोन्ही अभिनव उपक्रमांचे उद्घाटन प्रारंभी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद उंबरजे यांच्या हस्ते मोठ्या थाटामाटात पार पडले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.